मी टाकी, लातूर, महाराष्ट्र येथे स्पष्ट करतो की मी फेसबुक किंवा मेटाला माझी वैयक्तिक माहिती आणि फोटो वापरण्याची परवानगी देत नाही. आज एक महत्त्वाचा दिवस आहे, ज्यावर रात्री नऊ वीस वाजता अधिकृतपणे शिक्कामोर्तब करण्यात आले आहे आणि टी व्हीवर बातम्या प्रसारित करण्यात आल्या. तुमचे फोटो कोणाला वापरण्याची परवानगी आहे यावर फेसबुकचे नवीन नियम उद्यापासून लागू होतील. ही अंतिम मुदत आज संपत आहे.
अशी फेसबुक पोस्ट करणाऱ्या समस्त प्रजातीला सादर प्रणाम. अरे, तुमचा असा कोणता सेन्सिटिव्ह डेटा आहे जो तुम्ही शेअर करू नका म्हणता? तुमचे फेसबुकवर असलेल्या फोटोजना कोणी साधं लाईक करणार आणि तुम्ही पोस्ट काय करता? फेसबुक किंवा मेटाला माझी वैयक्तिक माहिती आणि फोटो वापरण्याची परवानगी देत नाही. अरे भावड्या, तू कोण अंबानी आहेस काय? कोण आहेस तू? म्हणे वैयक्तिक माहितीबद्दल परवानगी देत नाही. फेसबुककडे तुझी सर्व कुंडली आहे. अकाउंट ओपन करतानाच तू फेसबुकला सर्व परवानग्या दिल्या. बरं जाऊ दे, मार्क झुकरबर्गने तुझ्या नावाची नोंद त्याच्या डायरीत घेतली आहे. तू टेन्शन नको घेऊस. आणि अजून एक, तुला टाईम बरोबर माहीत आहे नऊ वीसचा, आणि डेट कशी माहीत नाही रे बुरुट्या? तर मित्रांनो, या सर्व अफवा आहेत, यावरती कोणीही विश्वास ठेवू नका, कारण फेसबुक कुठलीही नवीन अपडेट ही त्यांच्या अधिकृत वेबसाईटद्वारे मेल किंवा मेसेज करून कळवतो. एवढंच काय, जर तुम्ही तुमचे अकाउंट दुसऱ्या कम्प्युटरवरून लॉग इन केले तरी त्याचे डिटेल्स तुम्हाला मेलवर कळवतो. वरील मेसेजबद्दल फेसबुकलाच माहीत नसेल तुम्ही कोणत्या परवानगी नाकारत आहात. जर तुम्हाला परवानगी नाकारायच्या असतील तर सेटिंगमध्ये जाऊन बदला. अशामुळे तुम्ही ऑनलाईन फ्रॉड, स्कॅम करणाऱ्यांच्या जाळ्यात अडकू शकता. एकच सांगेल, दुसऱ्याचं पाहून आपणही तसंच करायचं म्हणजेच मेंढी बनू नका, तर टायगर बना. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.